माझं तुला काय म्हणायचं माझं तुझ्यावर प्रेम नाहीये
आहे रे बाबा पण माझं खूप जास्त प्रेम आहे तुझ्यावर.
अगं मग माझं कमी प्रेम आहे असं म्हणायचं आहे का तुला काय
अच्छा एक काम करू आपण. आपण दोघं पण एकमेकांना घास भरू चालेल?
हे आवडलं मला
आ आ आ आ चिटिंग करायची नाही.
तू चिटिंग करतेस आ आ काय
आ आ आ नो चिटिंग.
अरे बापरे.
काय रे हे करायला काय झालं घशात काय अडकलंय की काय तुझ्या
हा. नाही दादा घशात काही अडकला वगैरे नाही पण काय नाही जरा लाडू व्यवस्थित सांभाळून ठेवा म्हटलं म्हणजे तुमच्याच घशात अडकायचा.
ही नुसती कटकट मध्येच आली.
हो भाईसाहेब नाही मी आल्याबरोबर तुमच्या कपाळावर आट्यांचं झाड का पसरतोय
किरण्या, बऱ्या बोलान चालतो हो इथून
अरे वा माझ्या घरातून तू मलाच जायला सांगतोय
हो कोपऱ्यापासून तुम्हाला प्रणाम करते. निघा उगीच आमची डोकी भडकवू नका.
आणि कोपऱ्यापासून तुम्हाला आशीर्वाद देतो. म्हणजे अधूनमधून तुम्हाला दोघांची डोकी भडकतच वाटते नाही का? ठीक आहे आता माझ्यामुळे जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर आपला इथं थांबून काही फायदा नाही. चला तुम्ही लाडू खा एन्जॉय करा आपण चला.
आपण
अरे दादा नाही मी मगापासून विचार करतोय की माझ्याकडे ती टकलावून बघणारी व्यक्ती कोण असेल पण आता लक्षात आलं माझ्या की ती व्यक्ती नाहीये तर ती आहे हा लाडू.
आ, माझा लाडू आधी- आधी माझा लाडू खाल्ला त्याने.
अरे अरे अगं तू किरण्या
Stupid idiot!
क्या बात है हा?
तू काळजी मी तुला दुसरा लाडू घेऊन दे
अरे माणसाच्या पेशा काही लाज लज्जा असायला पाहिजे. भरणं तोंडात.
लाडू
त्या बरा घेतला तो सुद्धा त्याला मी डुबलेस्ता केला
आधी खाऊन घेतो बरोबर.
पण काय असं लाडू मस्त गोड होता बहिणी.
फुकटचा गोडच लागते.
हा? म्हणजे साखर कमी होती थोडी एवढाही गो ठीक नाही पाहिजे हाय मजा नाही आली.
कडुलिंबाची वहिनी वहिनी कब्बशा घेऊन जा.
आणि तुम्ही दोघं कुठे चाललात ना
वाट कुठे तिथे जाऊ. तुला काय करायचंय त्याच्या?
अगोदर त्या कपाशा उचलून आतमध्ये ठेवायच्या आणि मग जायचं जिथं जायचं असेल तिथे समजा
कुणाला धमकावणे देतोयस तू?
तुला तुला आणि या तुझ्या मेनाच्या बाहुलीला.
आधी ही कॉल मी मेनाची बाहुली.
तू शांत हो.
भाऊजी अहो काय झालं? आदित्य भाऊजी कशाला भांडताय?
वहिनी ह्या किरण्याला सांभाळून ठेवा. हा नाही नाही ते वाक्य बोलतोय आणि हा मला आणि माझ्या बायकोला घरातली कामं करायला सांगतोय.
काय झालं? काय झालं तुझ्या बायकोने कपाशा उचलल्या ना? तिचे हात पाय का मरून जाणार आहेत का
भाऊजी अहो असं वेड्यासारखं कशाला भांडताय तुम्ही?
हा वहिनी आज मला वेळच लागलाय. बघ.
बघतो की ही बाई कशी कपाशी नाही उचलत ते. ए कपाशी उचल.
अडल्या माझ्या खेटात.
काय वाटलंय का रे तुला? माझ्या पुढे तू तिला धमकावणी देतोस काय वाटलं तुला?
ये असं आहे ना कुस्ती खेळू ये. ये ना.
भाऊजी राहू दे ना.
अरे हो वहिनी, हा काय माझ्या थोबाड रंगावर हा? अरे हा हा कोण आहे माहितीये? ह्या बायकोच्या शब्दावर चालणारा बाई बुद्ध आहे आणि तुम्ही याची बायको याच्या डोक्यावर चढली आहे.
हो चढू दे, माझी बायको माझ्या डोक्यावर चढेल नाही तर मी तिच्या डोक्यावर राहील. तुला काय करायचं त्याच्याशी?
अरे हा रे साला आपल्यासारख्याची जर अशी बायको असती ना, सुतासारखी सरळ करून टाकला
किरण्या हद्दपार करतोय तू.
भाऊजी हे बघा, लहान तोंडी मोठा घास घेऊ नये माणसानं.
अ, बाई राहू द्या राहू द्या सारसूटपणाचा आवाज नका खरं म्हणजे तुम्हीच त्यांना बोलायला असं शिकवता शिकता हा
अगं आजी हे सर्व काय बोलतेस तू?
बरोबर आहे का? तुला माहिती नाही, हे सगळे ना एकाच माळ्याचे मणी आहे.
हा, आणि त्यातले दोन मणी तुम्ही आहात, पण नुसते फुटके.
आधी आधी आपल्याला फुटके म्हणी म्हणतो आधी.
हा दी हो वहिनी, बघितलं का नवऱ्याला कशी एकेरी नावाने आवाज मारते? काय म्हणते माहितीये? आधी जसे काय याचे बारशाचे लाडू खाल्ले ना.
नाही बघ, आमचं काय ते आम्ही ठरवून घेऊ, तुला आमच्यामध्ये पडण्याची काही गरज नाहीये.
अच्छा मग ठीक आहे, तुझ्या बायकोला सांग त्या कपाशी उचलून आतमध्ये ठेवायला.
अजिबात उचलणार नाही तू. अरे उचलेल
ए कपाशी उचल.
उचलणार नाही तर
कपाशा उचल.
उचलणार नाही म्हटलं ना.
भाऊजी तुम्ही राहू द्या, मी उचलते.
नाही वहिनी, तुम्ही नाही उचलायचे. वहिनी तुम्ही अजिबात उचलायचे नाही. बघतो ही बाई कशी नाही उचलत. ए कपाशा उचल.
अगं भाऊजी
ए कपाशा उचल.
उचलते उचलते उचलते.
आरू आरू काय करते? आरू
हो वहिनी बघितलं का बायको कपाशा उचलते अरे नवऱ्याला करंट झोमते हा?
किरण्या, आज माझ्या बायकोचा अपमान केलास केलाय
आणि या अपमानाचा बदला तुला ज्या पद्धतीने घ्यायचा आहे घेऊ शकतो आपण कभी भी तयार आहे समजा
ठीक आहे
झाला समाधान, निघायचं आता आम्ही.
हा, हा. आपलं समाधान झालं नाही रे बा. चला तुझा काय भरोसा आतमध्ये व्यवस्थित चढून ठेवले की नाही हा? नाही तर त्यांचा मधामध्ये चकनाचूर होऊन जायचं.
बहिणी
गरज असेल ना स्वतः बघायचा उगाच मला ऑर्डर द्यायची नाही.
बोट दाखवायचं नाही नाही तर.
भाऊजी आता तरी तुम्ही इथून जाता की नाही मला सांगा.
कमाल आहे वहिनी. माझं सुद्धा घर आहे आणि माझ्या घरातून मलाच यायला सांग.
आ, तुमचा घर आहे ना तर डोक्यावर घेऊन बसा आम्हाला सांगण्याची गरज नाही हा.
किरण्या घर जितकं तुझं आहे ना तितकंच माझं आहे आणि या घरात मी मोठा आहे हे सध्या विसरू नकोस.
हा तुझं आणि माझं ठीक आहे रे पण हे नवेली नवेली दुल्हन का क्या?
बायको आहे ती माझी.
हा तुझी बायको वाटते नाही का?
काही नाही.
What you mean? What you mean? बायको वाटते म्हणजे?
Thank you thank you very much.
You idiot!
Thank you very much
काय चाललंय काय?
भाऊजी तुम्ही शांत राहा ना हो.
हा वहिनी.
अरू, यांच्याशी असलेले संबंध तोडायचे असल्या माणसांची गरज नाही आहे आपल्याला.
नाही करू आता आपण
ठीक आहे, ठीक आहे, नाही आमच्याशी असलेले संबंध तोड, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही तुझी बायको ना तुझ्या डोक्यावरची एक एक केस उपडणार आहे. हा.
ठीक आहे, ते माझं मी बघून घेईन, तू काळजी करण्याची गरज नाही आहे.
अच्छा.
आमचं आम्ही बघून घेऊ, उगाच आम्हाला आशीर्वाद द्यायची गरज नाही. हा.
अच्छा.
चल का.
तू जे काय बोललाय ना माझ्या दादाला येऊ दे, तुझं नाव सांगेल मी माझ्या दादाला.
हा.
हा.
अरे बोलव तुझ्या दादाला, नाही तर पादाला. घाबरत नाही आपण कुणाच्या बापाला.
माझी यांनी माझ्या दादाला पादा म्हटलं.
तू शांत तू कशाला टेन्शन घेते
Oh my God. सोडणार नाही सोडणार नाही बघ.
ए ही तुझी जी बीन आहे ना ती जर नाही तोडली ना तर नाव सांगणार
हा
हा, दादा ए दादा अरे माझी बी नाही तू स्वतःची बी बघ.
लक्षात ठेव वहिनी सांभाळून
You idiot, stupid!
त्याला सांभाळ आधी. अरे हा त्याला सांभाळ.
हो वहिनी बघितलं का कशी लेखांची जिरवली हा? यानंतर ते लोक तुम्हाला कुठलाही त्रास देणार नाही आणि मला माहिती आहे की ती बाई ना आता तुम्हाला कोणतंही काम सांगणार नाही.
काय भाऊजी, हो तुम्हाला कल्पना सुद्धा नाही आता या घरावर केवढा मोठा संकट येणार आहे ते.
वहिनी काही होणार नाही, मी आहे ना, अजिबात काळजी करायची.
नाही भाऊजी. हा, मला तर विचार करूनच भीती वाटायला लागली भाऊजी.
वहिनी.
हो.